या येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोष आपल्यासोबत जय भीमचा नारा ज्यांच्यामुळे येणार आहे असे आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे माजी खासदार महात्मे साहेब, व्यासपीठावरील आता सगळ्यांची नाव, व्यासपीठावरील सर्व ज्यांच्याकडे बघून आम्हाला अभिमान वाटतो, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये जे धनगर समाजाचं नेतृत्व करतात असे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि याच व्यासपीठावर जिथं आपला अभिमान स्वाभिमान अधिकारी, मोठे मोठे अधिकारी आज या ठिकाणी गोपने साहेबांनी त्यांना निमंत्रित केलंय, असे व्यासपीठावरील सर्व अधिकारी जो आपल्या समाजाचा स्वाभिमान आहेत असे सर्व अधिकारी आणि आपण व्यासपीठाच्या समोर आपण बसलेले सगळे माता आणि भगिनींनो, मी गोपने सरांचा, शिंदे साहेबांचा, त्यांच्या सगळ्या टीमचा खूप आभारी आहे की आपलं हे दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षामध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीनं हे अधिवेशन आपण घेतलेलं आहे. गेल्या वर्षीच्या अधिवेशनानंतर तुम्ही वारंवार, म्हणजे हे अधिवेशन नाही तर वारंवार तुम्ही चर्चा करता, समाजाला प्रबोधन करता आणि समाजाला एकत्र ठेवण्याचं काम करता. बांधवांनो, गेल्या कित्येक वर्षापासून धनगर आरक्षणाचा लढा हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बीके कोकरेंचं जीवन पूर्ण धनगर आरक्षणासाठी समर्पित झालं. त्यानंतरही बऱ्याच वेळा आंदोलनं, उपोषणं, मोर्चे खूप मोठ्या प्रमाणात ताकदीनं समाजानं दाखवलेलं आहे, परंतु आतापर्यंत काही आउटपुट निघालेलं नाही. परंतु आता जी समाजाची एकता या काळामध्ये पुढे दिसतीये ती खूप मोठी आपली उपलब्धी आहे. येणाऱ्या काळामध्ये हे अधिवेशन, या अधिवेशनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयाचे मार्गदर्शन गोपने सरांनी, ॲडव्होकेट साहेब, म्हणजे सगळ्या टीमनं आपण जे ठेवलंय त्याचा फायदा नक्कीच समाजाला झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा एकवीस दिवस चौंडी या ठिकाणी उपोषण केलं, नंतर बऱ्याच ठिकाणी वाघमोडे असतील, केसकरजी असतील, बारामती असेल, लोणंद असेल, काल जालन्यामध्ये एवढं मोठं आंदोलन, म्हणजे बऱ्याच ठिकाणी राज्यातल्या अनेक कोपऱ्यात, काही अहिल्यानगरमध्ये उपोषणं झाली, काही बुलढाण्यात झाली, राज्याच्या विविध ठिकाणी मोठमोठी आंदोलनं या समाजाने केलेली आहेत. परंतु आता काहीतरी आउटपुट आपल्याला मिळालं पाहिजे. समाजाची ताकद दिसते. आपण नुसतं म्हणतो आम्ही दोन नंबरला आहे, आम्ही दोन नंबरला आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये या राज्यामध्ये एवढ्या मंत्रिमंडळात आपला एक सुद्धा मंत्री नाही, याची पण आपण विचार केला पाहिजे. अधिकारी वर्ग आपल्याकडे आहे, कोऑपरेटिव्ह आहे, आणखीन अधिकाऱ्यांची संख्या विद्यार्थ्यांनी वाढवली पाहिजे. सगळ्या क्षेत्रामध्ये आपण नंबर एकला गेलो पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. कालचा जो, मी जास्त वेळ घेणार नाही, मान्यवर बोलणार आहेत, कालचा जो मोर्चा जालना या ठिकाणी झाला आणि समाजामध्ये जी आग आज आहे ती आग म्हणजे कालचा मोर्चा झाला आणि थंड झाला असं होणार नाही. तो कालचा मोर्चा, अभी तो दो गज जमीन हमने नापी है, अभी तो दो गज जमीन हमने नापी है, आसमान और बाकी है. दोस्तों, जालना तो एक झांकी है, तूफान और बाकी है, धनगरों का तूफान और बाकी है. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय मल्हार.
धन्यवाद साहेब.